महिलांना तिथं खाली उतरवून त्यांना वाहन पाठवायचं. त्यांचे माजी उपसरपंच धुलाजी पुनाजी लांडे साहेबांचं सुद्धा बोराडे परिवारातर्फे हार्दिक अभिनंदन, सहर्ष स्वागत.
हॅलो
त्याचप्रमाणे आमचे सहकारी मित्र आणि आमचे बंधू गणेश दादा कोल्हा यांचंही आगमन झालं आहे. बोराडे परिवारातर्फे आपले हार्दिक अभिनंदन, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक आमचे बंधू सुशील दादा मडके यांचंही आगमन झालं आहे. त्यांचं बोराडे परिवारातर्फे हार्दिक अभिनंदन, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. त्याचप्रमाणे आमचे सहकारी मित्र शुभम मुंडे राहुलगड यांचंही आगमन झाले आहे. त्यांचंही बोराडे परिवारातर्फे हार्दिक अभिनंदन, सहर्ष स्वागत. त्याचप्रमाणे हबीब कृष्णा महाराज भोटे यांचंही आगमन झाले आहे. त्यांचंही बोराडे परिवारातर्फे हार्दिक अभिनंदन, सहर्ष स्वागत.
हॅलो या निमित्ताने
त्याचप्रमाणे उत्कृष्ट कलाकार मानकेश्वर गावचे सुपुत्र गुलाब शेख यांचंही या कार्यक्रमाच्या निमित्ताने आगमन झालं आहे. त्यांचंही हार्दिक अभिनंदन, सहर्ष स्वागत. सर्व त्याचप्रमाणे देवगावचे आदर्श भूषण तुकाराम शिंगाडे साहेब यांचंही या कार्यक्रमाच्या निमित्ताने आगमन झाले आहे. त्यांचंही बोराडे परिवारातर्फे हार्दिक अभिनंदन, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. करायचे आणि पुरुष पाहुणे मंडळी एकदा पुन्हा एकदा मी विनंती करतो की आपण स्थानापन्न व्हायचंय. ज्या फोर व्हीलर गाड्या आलेल्या आहेत त्या गाड्या वाहन चालकांना विनंती आहे की आपण आपली गाडी पार्किंग मध्ये पार्किंग करायची.
हॅलो
आणि कृपया महिलांना विनंती आहे की आपण डाव्या साईडला बसायचं, डाव्या साईडला.
एक एक हॅलो महिलांना विनंती.
उजव्या साईडला पुरुष मंडळी बसतील, महिलांना विनंती आहे की आपण डाव्या साईडला बसायचे.
हॅलो हॅलो इकडे.
सहकार्य करा, कार्यक्रम आपलाच आहे. आजचा जो कार्यक्रम आहे तो जिल्हा परिषदच्या भावी उमेदवार तुमच्या आमच्या सर्वांच्या लाडक्या नेत्या सौ सुनीताताई रोहिदास बोराडे यांचा अभिष्ट चिंतन सोहळा आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्वजण आपला अनमोल वेळ खर्चून आलात. आपल्या सर्वांचं बोराडे परिवारातर्फे मी हार्दिक अभिनंदन करतो, सहर्ष स्वागत करतो. आणि पुरुष मंडळींना मी एकदा विनंती करतो की आपलं स्थान बनवायचंय.
हॅलो
जो आयोजक आहे त्यांना विनंती की आपण पाहुण्यांना आपल्या जागेवरती स्थानापन्न करायचंय. लहान मुले आपण जरा जागेवरती शांत बसा. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमचे पत्रकार बंधू सुद्धा उपस्थित आहेत. पत्रकार बंधूंचा सुद्धा मी बोराडे परिवारातर्फे हार्दिक अभिनंदन, सहर्ष स्वागत करतो.
हॅलो हॅलो, सर्व पुरुष आपणा सर्वांना विनंती आहे, आपण सर्वांनी व्यासपीठाच्या समोर स्थानापन्न व्हायचे. मग आपले शेवट्याची वाडी असेल, गावातील असतील, स्थानिक व्यवस्थेतले असतील, आपणा सर्वांना विनंती आहे, सर्वांनी व्यासपीठाच्या समोर स्थानापन्न व्हायचे. या ठिकाणी कार्यक्रम चालू झालेला आहे. महिलांना विनंती आहे, गडबड करू नका, वाण सर्वांना मिळेल. हॅलो हॅलो, समोर जो टावर आहे ना, महिलांना विनंती आहे, हे मधल्या महिला आहेत ना, एक चटाई सोडा तुम्ही फक्त, इकडचे हे मधले चटाई सोडून इकडनं तुम्ही बसायचे. आणि हे पहा, हॅलो, इकडची हा कक्ष पुरुषांसाठी राखीव ठेवायचा आहे. हा, तिकडची तुमच्यासाठी जागा आहे महिलांसाठी. हे समोरच्या छोट्या मुली आहेत ना, ही मधली चटाई मोकळी करायची. नारायण बोराडे, तुम्ही ज्या चटाईवरती उभे आहात ती चटाई मोकळी करायची. हा, हॅलो, एक एक चटाई मोकळी करायची समोरची फक्त. हा, तिकडनं बसा महिला. आणि जे युवक आहेत ना, युवक, आपणा सर्वांना विनंती आहे, आपण सर्वांनी समोर स्थानापन्न व्हायचंय. या ठिकाणी जिजाऊ महिला लेझिम पथक, हॅलो, जे नवीन लेझिम पथक येईल त्यांना विनंती आहे बरं का, आपलं नाव नोंदवायचं या ठिकाणी.
हॅलो, आजच्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आमचे सहकारी मित्र डॉक्टर संदीपभाई देवस यांचंही आगमन झाले आहे. त्यांचंही बोराडे परिवारातर्फे हार्दिक अभिनंदन, सहर्ष स्वागत. त्याचप्रमाणे
आपलं देखील हार्दिक अभिनंदन, स्वागत.
हॅलो, सर्व पुरुष पाहुण्यांना विनंती आहे की आपण स्थानापन्न व्हायचे. पुरुष पाहुणे मंडळी सर्वांना विनंती आहे की आपण स्थानापन्न व्हायचे.
हॅलो.
हरभजन रघुनाथ महाराज गुटे यांचंही या कार्यक्रमाच्या निमित्ताने आगमन झालेलं आहे. त्यांचाही बोराडे परिवारातर्फे हार्दिक अभिनंदन, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
चालू झालेला आहे. आणि समोरची जी गाडी आलेली आहे ना, ती गाडीला साईड द्यायच्या महिलांना विनंती आहे, ती गाडी पुढे जाणारी आहे, गाडी जाऊ द्या. हॅलो, गाडी जाऊ द्या. आणि जे संयोजक टोकन द्यायला बसलेले आहेत ना, त्यांना विनंती आहे, जे गाडी येईल ना त्या ड्रायव्हरला टोकन द्यायचा आणि गाडी पार्किंग मध्ये पार्किंग करायला लावायची. हॅलो
हॅलो, सर्व पुरुष मंडळाला विनंती आहे की आपण जागेवरती स्थान बनवायचे. पुरुष मंडळी सर्वांना एकदा विनंती आहे की आपण स्थान बनवायचे.
हॅलो, या कार्यक्रमाच्या निमित्ताने आमच्याच गावातील श्री हबप रघुनाथ नंतर आपली जागा फिक्स करायची आणि जे दोन हॅलो हॅलो जे युवक आहेत आपणा सर्वांना विनंती आहे.